नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण पारेषण कंपनीकडून सुरू असलेल्या टॉवर लाईनला 13 गावातील शेतकऱ्यांचा विरोध. वाहोलीच्या शेतकऱ्यांनी काम पाडले बंद. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण पारेषण कंपनीकडून पडघा, भादाणे व मुरबाड तालुक्यातील मालेगावपर्यंत इलेक्ट्रोड टॉवर लाईन टाकण्याचे काम सुरू आहे. परंतु यातील बाधित शेतकऱ्यांना ना नोटीस ना काही सूचना न देताच जबरदस्तीने सुरू असलेले लाईन टाकण्याचे काम आज वाहोलीच्या शेतकऱ्यांनी बंद पाडले. तथापि कल्याण तालुक्यातील 13 गावातील शेतकऱ्यांनी याला विरोध केला असून अगोदर मोबदला नंतर काम अशी भूमिका घेतली आहे. अगोदरच समृद्धी महामार्ग, मुंबई वडोदरा एक्सप्रेस, कल्याण मुरबाड महामार्गामध्ये तालुक्यातील शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात जमिनी बाधित झाल्या आहेत. उपजीविका करण्याइतपत शेती शिल्लक राहिली असताना आता परत या जमिनीतून पडघा, भादाणे ते मालेगावपर्यंत इलेक्ट्रोड टॉवर लाईन टाकण्याचे काम महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण पारेषण कंपनीकडून सुरू आहे. वाहोली गावातील विधवा महिला नायजा सैजाद सेंदू यांच्या जागेवर जेसीबीने खोदकाम सुरू असताना शेतकऱ्यांनी तेथे धाव घेतली व हे काम बंद पाडले. आम्हाला नोटीस नाही, सूचना नाही, मोबदला किती देणार हे माहीत नाही, मग आमच्या जमिनी कशा घेतात असा प्रश्न उपस्थित केला. जोपर्यंत मोबदला नाही तोपर्यंत काम करू देणार नाही असा पवित्रा येथील शेतकऱ्यांनी घेतला. यावेळी येथे ॲडव्होकेट अविनाश जुवारी, जफर अब्दुल्ला, गणी जुवारी, एजाज जुवारी, मुजम्मीन पटेल व इतर शेतकरी उपस्थित होते. दरम्यान या टॉवर लाईनला रुंदे, म्हसकळ, आपटी, वाहोली, चिंचवली, उतने, वसत, नडगाव, कुंभारपाडा, गोवेली, जांभूळ आदी 12 ते 13 गावातील शेतकऱ्यांचा विरोध आहे. आमचा विरोध डावलून पोलीस बळाचा वापर करून आमच्या जमिनी घेतल्यास मीडियासमोर याच टॉवरला फास घेऊन आम्ही आत्महत्या करण्याचा इशारा या शेतकऱ्यांनी दिला आहे. यावेळी पोलीस, शेतकरी तसेच रायते येथील नरेश सुरोशे आदी उपस्थित होते. S News महाराष्ट्रासाठी संजय कांबळे, सहसंपादक.
कुठला भाव नाही, कुठले पैसे नाही. ऍक्च्युली आम्हाला ही जमीन द्यायचीच नाही यांना. यानून यो प्रोजेक्ट फारिसमधून नेवा ना, फारिसमधून यानून नेवा. हे जबरदस्ती सगळा या चालले, पोलीस प्रोटेक्शन आणतात आणि त्याच्यानंतर आमच्यावर जबरदस्ती आहे. आम्हाला नको यो प्रोजेक्ट ना, गरजच नाही आम्हाला या प्रोजेक्टची. आमची मागणी ऍक्च्युली काय नाही, आम्हाला यो प्रोजेक्ट नको. तुम्ही इथून हटवून दुसऱ्या कोण जे जागा देत असतील त्यांच्या जागेतून न्या, आमची जागा आम्हाला नाही द्यायची.
साहेब, बाजूनच एक फॉरेस्टचा मोठा लँड आहे. आमचा म्हणणं ते फॉरेस्टमधून गेला तर आम्ही बाधित होण्याशी वाचतो. आम्हाला थोडी थोडी शेतीच आहे, जास्त शेती आहे नाही. दोन दोन तीन तीन एकर आमची शेती वाढलो पाचपासून झोपलेली आहे आणि आता होणार साहेब, याचा आमचा खूप मोठा नुकसान होणार आहे आणि हे काय बलजबरी काम.
बोलला तर हे ऐकत पण नाही, डायरेक्ट पोलीस बल घेऊन येतात. पोलीस बल पण आम्हाला बोलतात का कायदे हातात घेऊ नका, कायदेशीर काम होऊ द्या, तुम्ही प्रांताकडे जा, कलेक्टरकडे जा, तहसीलदाराकडे. कोण आमचा न्याय करत नाही साहेब. आम्ही आमची शेती द्यायची, काम करून द्यायचं, नंतर आम्ही पैसे यांच्या मागे धावायचं आहे. करायचं पहिले आणि पैसे भेटायचे नंतर.
अंबरनाथ तालुक्याला बुलेट ट्रेनच्या साठी पॉवर देण्याचा काहीतरी यांचा प्रकार आहे असं म्हणतात. MSCB आणि ती तुमची कुठली एक दुसरी कंपनी त्याला जोडली ते आहेत, पण हा पडघ्यावर हे आलेला आहे प्रोजेक्ट यांचा. चाललंय कुठे तर मालेगाव मुरबाडला, मुरबाड मालेगावला चाललंय. ॲक्च्युअल हा सरळ सरळ गेला असता तर शेतकऱ्यांना काय एवढा नुकसान नाही होता, पण ते फॉरेस्ट वाचवण्यासाठी हा इकडं वाकडो तिकडं वाकडा तिकडं चाललंय सगळं. असो, तर ते शासन जाणे ते जाणे, कारण ते श्रीमंतांच्या सेवेसाठी गरिबांना लुटायचा असं म्हटलं तर काही हरकत नाही, कारण शेतकऱ्यांच्यावर बलजबरीने शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये शिरतात. आता आपण जिथे उभे आहोत, काय सर्वे नंबर आहे हो? ते सर्वे नंबर काय? फायज फुरकान 86च्या 6चा 2 ब. हा या महिलेचा सर्वे नंबर आहे. या महिला ही विधवा बाई आहे बिचारी. काल पण बलजबरी त्यांच्या शेतीमध्ये शिरले, त्यांनी रिक्वेस्ट केली तेव्हा निघाले. आज यांना सकाळी तिथे आम्ही रोडवर बघितलं, आम्ही सांगितलं बाबा तुम्हाला जे शेतकरी देत असतील त्याला आमचा विरोध नाही, पण ज्यांचा विरोध आहे, ज्यांना योग्य तो भाव भेटला नाही, त्यांच्या योग्य त्या मागण्या पूर्ण झाल्या नाही, म्हणून त्यांच्या शेतामध्ये जाऊ नका. हे ऐकून देखील पुन्हा पुन्हा हे लोक आता शिरलेत, पोलीसचा बंदोबस्त आणतात. म्हणजे शासनाचं काय चाललंय? शेतकऱ्यांनी जे मागणी केली आहे त्याच्यावर दुर्लक्ष आणि शेतकऱ्यावर बलजबरी हवी शिंटोकपणाने काय चाललंय शेतकऱ्याच्यावर? शासन आहे का चाललं तरी काय शेतकरी श्रीमंतांना चालू आहे, जबरदस्त चालू आहे.
जबरदस्ती.
मेरे को पूछे भी नहीं, पूछे बगैर उसने खड्डा खोदा इधर. और मैंने मेरे बच्चे लिए के लिए रखे थे जो मान के, मेरे छोटे छोटे बच्चे मेरे मेरे हाई को नहीं ना, इसलिए मैंने मेरे बच्चे लिए के लिए रखे लिए जगह.
तुमचा भाव ठरल तो भाव द्या ना, टावर तो तुमचा सरकवून घ्या, हद्दीवरशी नसा घ्या बाजी, जागा अर्धा पाऊण एकर वाचतो. हे बोलताना असा नाही होणार तसा नाही, तुमचा लाख रुपयाचा नुकसान होईल बाजी. पाऊण एकर जागा किती रुपयाची जागा आहे? तुम्ही आणा पोलीस आणा, मिलिटरी आणा, मग सरळ मीडिया बोलवतो.